नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपण आलेलो आहोत भारतातील पहिल्या पुस्तकांच्या गावात भिलार येथे. पाचगणी ते महाबळेश्वर रस्त्यावरील 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या या भिलार गावी.
चित्र काढलं आणि पुलाला दाखवलं आणि पुलं त्यावेळी 2 वर्षापूर्वी होते. त्यांनी दाखवलं आणि ते म्हणाले की मी तुमचं चित्र काढलं. मग त्यांना आणि त्याच्यानंतर त्यांनी ओरिजिनल सही होती. मग आता हा सेल्फी पॉईंट झाला आमचा.
मग <laughs>
आणि योगायोगाने आमचं काही नव्हतं, हा अर्धा
मी जाताना हेच बघितलं ऍक्च्युली. मी हिला म्हटलं पण तेवढी तयार जुळून आलेलं.
म्हणजे सगळ्या गोष्टी अशा जुळून आल्या. आणि आम्ही हा रूम काढला होता स्टोर रूम किंवा, आणि मी चालवत होते ना, 3 रूम होते. पण आजी अचानक कोरोनाच्या काळात आजारी पडल्या. मग
पुस्तकांचे गाव म्हणजे पुस्तकप्रेमींसाठी एक मेजवानीच आहे. पुस्तकप्रेमींसाठीच ही संकल्पना रुजू झाली आहे. इथे येऊन तुम्ही आरामात पुस्तक वाचू शकतात, हाताळू शकतात, तेही अगदी मोफत. या गावात सुमारे 35 घरांनी संकल्पना स्वीकारली आहे. थोडी थोडकी नव्हे तर साधारण 30 ते 35 हजार पुस्तकं इथे आहेत आणि ती पुस्तकं त्यांच्या साहित्याच्या प्रकारानुसार विभागली आहेत. यातील काही ठिकाणी तुम्ही निवास करू शकता, तर काही ठिकाणी तुम्ही चहा कॉफीचा आस्वाद घेत पुस्तकं वाचू शकतात. तर आपण येऊन पोहोचलेलो आहोत विनोदी भागाकडे. इथे सर्व तुम्हाला विनोदी पुस्तकं बघायला मिळतील. हा भाग चालवतात स्मिताताई, स्मिता सावंत. अतिशय तुम्ही बघतात मस्त ठेवलेलं आहे, स्वच्छ सुंदर असं ठेवलेलं आहे. ही संकल्पना राज्याचे मराठी भाषा मंत्री व सांस्कृतिक मंत्री माननीय श्री विनोदजी तावडे यांनी सुरू केली. 1 मे 2017 रोजी या संकल्पनेचे लोकार्पण झाले. येथे तुम्हाला बाल साहित्य, कथा, लोकसाहित्य, विज्ञान, दिवाळी अंक, आत्मचरित्रे, बोलकी पुस्तके, बाल साहित्य, विनोदी कथा आणखी असे बरंच काही वाचायला मिळेल. अनेक मान्यवरांनी या पुस्तकांच्या गावाला भेट देखील दिलेली आहे. सर्व हे जी तुम्हाला रॅक वगैरे दिसत आहेत ते गव्हर्नमेंटकडनं त्यांना मिळालेले आहेत. पुस्तकं देखील काही भेट येतात, पण ही भेट आलेली पुस्तकं इथे असलेल्या प्रत्येक व्यक्ती आपुलकीने त्यांचा सांभाळ करतात. तर चला मग भेटू स्मिताताईंना.
त्याच्यामध्ये इंग्लिश मिडियमची मुलं असल्याने जिथे मी टिकमार्क केलेलं आहे तिथे इंग्लिश बुकची कपाटं आहेत.
आता हे प्रत्येक घरामध्ये त्यांनी एक आता तुमच्याकडे विनोदी पुस्तकांचं दिलंय तसं.
म्हणजे आम्हाला त्यांनी विनोदी विषय दिला. म्हणजे प्रत्येक त्यावेळी 25 घरं होती, 25 घरं त्यांची टीमवर्क आली होती.
हा.
प्रत्येक घरात 10 जण आले, बघितलं, आमचे आम्हाला विचारलं, कारण आम्ही गृहिणी असल्या कारणाने पुस्तकांची आम्ही काळजी घेतो आणि कंटिन्यू आपल्या तर पर्यटकांचा वेढा हा विनोदी साहित्याकडे जास्त आहे.
येत असतात लोक.
मी बघितलं विनोदी हा प्रत्येकाचा विषय असल्यामुळे कंटिन्यू माणसं चालू असल्यामुळे आपण मुलं पण सहली येतात.
जास्त असतं.
जरा थोडंसं आपण कसे गृहिणी असल्यामुळे कंटिन्यू आपल्या पुस्तकांची आपण काळजी घेतो असं होतं, म्हणून या लोकांनी घरात दिलेली आहे.
हां हां.
आणि त्याच्यामध्ये जिथे हिरवी घरं आणि हिरवी अक्षरं तुम्हाला दिसतात आहेत तिथे निवासांची पण व्यवस्था आहे.
हां.
म्हणजे पाचगणी आणि महाबळेश्वर इथे पण तुम्ही राहू शकता आणि इथे लेखन वाचन म्हणजे आपण करू शकता.
अच्छा.
लेखक इथे येतात, साहित्यिक येतात, कलाकार येतात.
अच्छा. अरे वा.
माझ्या घरात स्वतः दिलीप प्रभावळकरांचे पाय लागलेले आहेत,
अरे
अरे वा.
खूप कलाकारांचे या घराला पाय लागले, लेखक लेखिका येऊन गेलेले आहेत.
वा.
हा मला म्हणजे उभं राहण्याचं माझं सार्थक झालेलं आहे.
खूप छान.
<laughs> नक्कीच नक्कीच.
म्हणजे आम्ही काय समजत होतो की पुस्तकांचं गाव म्हणजे एक हॉल असेल,
एक
आणि एक्झिबिशन असणार.
तिथे पुस्तकं, हा असं काय असेल.
हा नाही, त्या लोकांना आम्ही आमच्या गावाने 3.5 एकर जमीन खाली दिलेली आहे.
हां.
त्याच्यामध्ये त्यांनी MP theatre पण उभं केलेलं आहे,
अच्छा.
अच्छा.
असं केलेलं आहे. आमच्या गावातून त्यांना रिस्पॉन्स चांगला गेला असं झालं ते भिलार गाव.
छान छान. भिलार गाव.
आणि मला असं वाटतं आपल्या भिलार गावाला काहीतरी, आपलं गाव आज भारतातलं पहिलं आहे, जेवढं देता येईल तेवढं देण्याचा आपण प्रयत्न करावा.
हो.
आणि ही माझी मराठी भाषा जेवढी कानाकोपऱ्यात जाईल मला आनंद होईल.
जाईल.
आज दुबई, कतार, इस्रायलची लोक आपल्याकडे येऊन भेट देऊन दिलेली आहेत आणि
अरे वा.
शाबास.
स्वतः इस्रायलचा मुलगा होता.
छान छान. छान संकल्पना आहे खरंच.
आणि त्यांनी
खरंच युनिक आहे.
पाहिजे असं.
वरचा कप्पा आहे ना, हा प्रत्येक घरामध्ये कॉमन आहे कथा कादंबरीचा.
हां. अच्छा.
म्हणजे सिनियर सिटीजन येतील ते इथे वाचतील, त्यांना दुसरीकडे पण जाण्याची गरज नाही.
स्वातंत्र्यवीर सावरकर, छत्रपती
आणि मुलांसाठी पहिले किशोर मासिक असायचं, त्याचं खंडात रूपांतर केलं आणि मग खंड तयार करून त्या मुलांची पुस्तकं खालच्या तळाला आणि मधले विनोदी सगळी पुस्तकं तुम्हाला इथे देतील.
हा.
आणि आज 35,000 पुस्तकांचा साठा आपल्या गावामध्ये आहे. म्हणजे एका घरात जरी 1,000 पकडली तर 35,000 पुस्तकं आहेत.
हे त्यांनी तुमच्याकडे पुस्तकं ठेवली आणून, म्हणजे तुम्हाला तिथे दिली तुमच्या ह्याच्यासाठी.
हो दिली. आणि कसं वाढवतात हो ते त्याच्यामध्ये शरद पवार यांच्या ट्रस्टतर्फे पण पुस्तकं आलेली आहेत, येतात पुस्तकं.
मग ते नवीन वाढवतात का चेंज करत राहतात? हां हां हां. ओके, असं येतात म्हणजे
आणि आम्हाला जी पर्यटक येतात तीही लोक आम्हाला पुस्तकं भेट देतात. पण आम्ही सजेशन दिलं की पुढच्या गावात जाऊ दे, तिथे तुम्ही एक रॅक हे दिलं तरी अंगणवाडी असते, शाळा असते, तिथे एक ग्रंथालय
मदत.
त्यांना गरज आहे.
उभं राहिलं तरी पुष्कळ आहे. आपलं गाव नसून सगळ्या गावात जरी आपल्या मराठी म्हणजे आपल्या गावात मुलांना गरज आहे असं मला वाटतं.
बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच.
बघा.
नाही, खरंच छान तुमची हे आहे.
तर मग कसं वाटलं तुम्हाला पुस्तकांचं गाव? अतिशय सुंदर संकल्पना आहे. खरंच मराठी भाषेला असंच पुढे नेण्यासाठी आपण देखील काहीतरी हातभार नक्कीच लावला पाहिजे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.
माझ्या बाजूच्या ह्यांच्या.